पाचशे रुपये इनामाचे पैलवान आत या.
बोला की आबा.
Yes yes.
कैलासवासी शंकरभाऊ इजगुडे यांचा भाचा.
आखाड्यात जो खरे लढतो तो याच गावच्या कैलासवासी शंकरभाऊ इजगोळे यांचा भाचा आहे. मामाचा वारसा जपायला गेला पोरगा आहे. भगवंताच्या कृपेने शहा हे धाकटी पंढरी म्हटलं तरी चालेल. पंढरीला जसा चंद्रभागेने विळखा घातला तसाच विळखा या गावाला या उजनी जलाशयाचा आणि या जलधाराने हे गाव चिंबा चिंबा भिजलेलं नटलेलं. बेजलेमल ज्ञानदेव लोखंडे वस्तादांचा पट्टा खुळचा पैलवान विजय झालेला आहे. सुप्रसिद्ध पैलवान तुषार झेंडे उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे. भैया गोपले पैलवान उपस्थित आहे. कुस्ती आज या एकच कुस्ती आकारात हे पोरा, हे कपडे काढलेले पोरा का पुढे येत नाही तो पोरं का पुढे येत नाही? पाचशे रुपयाच्या आत चला, पाचशेचे सातशे एक हजार कपडे काढा, दीड हजार दोन हजार तयार व्हा.
किती रुपये नेमले?
धनाजी इनोवेलचा पट्टा या गावचा भाचा असलेला खरे पैलवान विजय झालेला आहे. युवराज ओलेकर आणि सुमित आसरेला सुरुवात.
पाच हजारापर्यंत.
दोन हजारापर्यंत सगळे पैलवान कपडे काढा. तीन हजार चार हजार आपण सुद्धा तयारीला लागा, हरकत नाही. हे कुस्ती मैदान लाईव्ह दाखवलं जात आहे. तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
Live Mahanews, live Mahanews.
Live Mahanews, घराघरात पोहोचवणारा इलेक्ट्रॉनिक मीडिया काळाच्या ओघात बदलत चालली. बदल हा निसर्गाचा नियम आहे. पाचशेचे पैलवान येणार आहेत का? सातशे एक हजार आत या, सातशे एक हजार बागा वाजता उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे.
वरचं पंच विष्णुबाबा पाटील, तुकाराम एक चिठ्ठी चिठ्ठी केली म्हणजे उत्तमच राहील मग, म्हणजे मला वारंवार.
बरं बरं. नाना इजगुडे, विष्णुबाबा पाटील.
आखाड्यात पंत म्हणून विष्णुआबा पाटील,
हा नाही.
नानासाहेब इजुगडे, बलभीम गंगावणे आणि तुकाराम गंगावणे पंत म्हणून काम पाहताय.